आपल्या सगळ्यांना ज्यांनी एकत्र आणलं आणि आज सकाळपासून खूप चांगली विचाराच्या मंथनाची एक प्रकारे संधी आपल्याला उपलब्ध करून दिली ते आपले नेते आदरणीय कडू साहेब आजच्या आपल्या परिषदेचे अध्यक्ष आणि आपले नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब ज्या सर्व वक्त्यांची आपण आता भाषणं ऐकली मंचावर सर्व उपस्थित आपले नेते विशेषतः कैलासजी पाटील आहेत बाबासाहेब देशमुखांना मी पहिल्यांदा ऐकलं त्यांचा मोठा वारसा त्या त्यांना लाभलेला आहे अनिल घनवट आहे ॲग्रवन मधून आपण ज्यांना नेहमी वाचत असतो काही फेसबुक मधून त्यांना आपण ऐकलेलं आहे पण आज खूपच छान आणि अभ्यासपूर्वक ज्यांनी मांडणी केली ते आमचे मित्र रमेश जाधव आहेत विजय कुंभार आहेत विठ्ठलराजे पवार आहेत अजित पाटील आहे मंचावरचे सर्व मान्यवर उपस्थित बाहेर समोर बसलेले सुद्धा अनेक मान्यवर आहेत खर तर त्यांचे सुद्धा विचार आपल्याला ऐकण्याची आवश्यकता होती आपल्या मर्यादा वेळेच्या आहेत परंतु समोर अजित अभ्यंकरजी बसलेले आहेत आमचे मित्र देशमुख साहेब इकडे बसलेले आहेत लवांडे जी इथे आलेले आहेत अनेक मान्यवर समोर आहेत चळवळीचे अनेक नेते समोर आहेत भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे लोक आलेले आहेत प्रहारचे लोक आलेले आहेत आमचे पॉली शेतकऱ्यांच्या संघटनेचे प्रमुख आलेले आहेत शक्तीपीठ संघटनेचे प्रमुख आलेले आहेत अनेक नेते समोर बसलेले आहेत आपल्या सर्वांचा अत्यंत आदरपूर्वक उल्लेख मी करतो सीमा जी आहेत महिलांचं नाव घेतलं नाही तर परत अर्धवट भाषण राहील एक वक्ता महिलांचा आभा होता बच्चू भाऊ तर ते सर्वच मान्यवर नेते समोर आलेले आहेत मी सर्वांचं स्वागत करतो आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं त्याबद्दल परत एकदा संयोजकांचं बच्चू आभार मानतो एकत्र येण्याची ही काही पहिली वेळ नाही महाराष्ट्राला शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं यासाठीचा प्रचंड मागे इतिहास राहिलेला आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र आलेलो आहोत नम्रपणानं आपली इच्छा असो नसो शेतकऱ्यांना जर वाटलं आपण एकत्र आलं पाहिजे तर आपल्याला एकत्र यावं लागलेलं आहे आणि म्हणून आपण जरा परिस्थितीचा भाग सुद्धा ठेवलेला आहे मत वेगवेगळे आहेत ना दृष्टिकोन वेगवेगळे आहेत आपल्या राजकीय पक्षांचे धोरण वेगवेगळी आहेत परंतु आपल्या सगळ्यांचा कामाचा विषय हा जर शेतकऱ्यांचं भलं असेल तर मला असं वाटतं काही समान मुद्द्यांवर आपण एकत्र आलं पाहिजे आणि त्याचे तुकडे पाडले पाहिजेत ही जनतेची भावना आहे तुम्ही सगळ्यांनी त्या जनतेच्या भावनाचा जरा आदर ठेवून आपण एकत्र आलो त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो सुकारू समितीचा अनुभव आपल्या समोर आहे आपण वेगवेगळ्या फ्रंटवर लढत होतो ते पुंतांब्याचे शेतकरी एकत्र एक आले ते म्हणाले तुमचं आता एकत्र एक वेगवेगळं वेग लढणं आम्ही पाहिलं चांगलं लढताय तुम्ही तुम्ही चांगले भाषण करताय तुम्ही चांगल्या भूमिका करताय पण तुम्ही वेगवेगळ्या वेग लढल्यामुळे शेतकऱ्याचं मरण होत really पाहिजे काय मागण्या महाराष्ट्राच्या समोर आहेत फार मोठी यादी करता येईल फार मोठी यादी करून आपल्याला मागण्या करता येईल पण मोजक्या चार पाच मागण्यांसाठी आपलं सर्वांचं एकमत होऊ शकत माफी मागतोय आपण कशासाठी मागतोय या बद्दलच विश्लेषण आपण वेळेवेळी करत आलेलो आहे त्याची जी कारण अपन चर्चा करता येऊ शकते पण तत्कालीन आणण्याचा मुद्दा हा शेतकऱ्यांची कर्जमाफी हा आहे तुमचं अभिनंदन तुम्ही घेतलाय परंतु आपल्या व्यासपीठाची मागणी असली पाहिजे केवळ थकीत कर्ज नव्हे नियमित भरणारा शेतकरी जो आहे त्याच्या सहित अटी सरती शिवाय सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा या सरकारने कोरा केला पाहिजे ही आपली एकमुखाची मागणी असली पाहिजे बावनकुळे साहेब काल बोलले शेतीच काय मान कळत नाही मी तुम्हाला सांगतो अशे लोक सत्तेवर बसले काय होतंय हा बटाट्याचं झाड आणि भुईमुखाचं झाड सध्या याच्यातला फरक कळत नाही आणि शेतीबद्दल बोलायला निघालेले शेतीबद्दल बोलायला निघाले ते म्हणतोय फार्म हाऊस असलेले जे शेतकरी आहे ते श्रीमंत आहे आमच्या पोली हाऊसचे शेतकरी आलेले आहेत पावन फुळे साहेब ट्रिप करायची का आपला शेतकरी महाराष्ट्रामध्ये पोलिहचं शेतकरी म्हणजे जरा त्यांना वाटत श्रीमंत आहे जरा जरूर काय थोडस चांगलं केलं की के, अरे आत्महत्या केलेलं त्या पोलिहच्या शेतकऱ्यांनी तुम्हीच कर्ज दिले त्यांना फेडता आले नाही आता ते काही लोक म्हणतात तंत्रज्ञान वगैरे आणलं की आमचं भलं हे i <laughs>

या सगळ्या जमिनीच्या प्रश्नावर आपलं एकमत बच होऊ शकत तिसरा मुद्दा कोणता आहे आपत्तीच्या काळामध्ये संरक्षणाचा मुद्दा आहे पाणी पाऊस येतो आपण राखतो अरे एखाद्या पगारदार शेतकऱ्या माणसाला म्हणा तुझा जो पगार आहे तहसीलदार आहे तुमचा तलाठी आहे तुमचे अधिकारी आहेत त्याला म्हणा तुझा पैसा आहे ना तो पैसा एकदा तुझ्या बंगल्याच्या गच्चीवर वाळत घालून दाखव पाऊस येतो पाणी येतो वादळ येतो आपण कर्ज काढतो त्यातून खत घेतोय बियाणं घेतोय बाकी गोष्टी घेतोय आणि पाण्या पावसाच शेतामध्ये वाळायला घालतोय बाप शेतकरी झोपत नाही कारण कर्ज घेतलेलं शेतात वळायला घातलंय त्यांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये चांगली पीक योजना असली पाहिजे ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणली पाहिजे अजून एक सहमतीचा मुद्दा आहे हे बघा मी पण तुम्हाला मी सांगतो शाकाहारी माणूस आहे म्हणजे मला तब्येतीवरून तुम्हाला वाटत असेल तसं त्यामुळे मी काय बघा खाणारा ना माणूस नाही आहे परंतु काही लोकांना म्हटले आम्हाला काय गायी काय आहे पवित्र आहे आपलं त्याच्याबद्दल सुद्धा काही म्हणणं नाहीये परंतु आमच्या घरी शेतामध्ये दूध धंद्याच्या जिथे शेतकरी आहेत दुधासाठी आपण लढलो भावासाठी लढलो आता नवा प्रश्न निर्माण झालेला होतंय तुमच्याकडे गाय लवकर होतं का नाही काय सांगावं एखाद्या वेळी आवश्यक काय प्रक्रिया गोरा झाल्यानंतर ते राखायचंय समोरायचंय पाच लिटर दूध पेताय ते आणि ते विकलं पण जात नाही आणि मोकार पिताय तुम्हाला मी सांगतो एकदा सुटल्यावर हे खरंय का खोट आहे ते म्हणतोय आता हे काय आहे म्हटले गोवंश ते विकायचं नाही द्यायचं नाही आमचं पण म्हणणं आम्ही पण म्हणतो आम्हाला सुद्धा विकायचं मिळणार ना नाही फुकट बिकट नाही मिळणार फुकट बिकट मिळणार नाही पापाची पेट नाहीये आम्ही कमवलाय हो कष्ट केले त्याच्यातून ती गाई आठ नऊ नऊ महिने आम्ही सांभाळली त्यातून ते झालंय त्यामुळे गोवंशरक्षेच्या बाबतीमध्ये आमचं काय म्हणणं नाहीये कोणाला करायची करा कोणाला कायदा करायचं त्याबद्दल काय करायचं ते आपण एखादा लेख ¡Gracias! पण ते पंजाबचे शेतकरी शाणे का येडे पण तिथे आत्महत्या कमी आणि आपण लय आपल्याकडे आत्महत्या सर्वात ते एकत्र आले होऊन एकत्र येऊन यांचा कार्यक्रम करणार का नाही एवढा ठरवा या परिषदेचा उद्देश असला पाहिजे एक ट्रॅक्टर मार्च असं काढू ना मग सगळ्या महाराष्ट्रातून निघेल आणि सगळ्या ताकद लावतील आणि हे सगळे आमदार ए जातीच्या धर्माच्या प्रश्नावर आंदोलन करणारे आहेत ना हा ते पण जरा एकत्र आले ते काय काय करतात तुम्हाला सांगतो सगळ्या आमदारांना उभं करून मागे आणि सांग की द्या ताक शेतकरी आंदोलनाला आणि नाही दिले तर भूमिका घेऊ आणि एक कार्यक्रम एक दिनांक एक दिशा आणि किमान सहमतीचे मुद्दे महाराष्ट्रात परत एकदा जबरदस्त आंदोलनाची पार्श्वभूमी तयार होऊ शकते मी आपल्याला विनंती करतोय एकदा बसा राजू शेट्टी साहेब तुम्ही आहात बच्चूकाडू साहेब तुम्ही आम्ही सगळे आहोत अनिल गलवट असतील पवार असतील बाकी सगळे असतील आज जे नाही आले त्यांना पण अवतार देऊ आपल्याला कोणाचं वावड नाही पाच मुद्दे काढा आणि पाच मुद्द्यांवर ज्यांचं ज्यांचं सहमती आहे त्या सगळ्याला एकत्र आणा फक्त एकत्र आल्यानंतर त्यांनी काड्या करायच्या नाही एवढी एक अडचण टाका <laughs> सुखानु समितीचा प्रदीर्घ अनुभव आपल्याला माणसे मी आणि दोनशे पानाचं पुस्तक मी लिहिलं त्याच्यानंतर बरोबर आहे ते फार हुशार माणूस आहे तुम्हाला मी सांगतो दोनच मुद्दे आहेत दोनच गोष्टी त्यांच्यात सांगतो कारण ते म्हणतील राव डॉक्टर आजीत तू भाषण केलं मा नाव नाही घेतलं नाही केलं सांगतो ते म्हटले आता कोणी आंदोलन बिंदोलन करायचे नाही कारण त्याच्यामुळे काय होतं मग त्यांनी जनसुरक्षा कायदा आणला ते म्हणले आंदोलन करायचं नाही मग सगळे काँग्रेस राष्ट्रवादी म्हणले आंदोलन नाही केलं तर आम्ही काय करायचं आंदोलनाला परवानगी असली पाहिजे लोक म्हणले का दिली मग परवानगी ते एकत्र बसले तुमचे आमदार पण काय होते आम्हाला बोलवीत नाही कारण त्यांना तत्वचा शब्दाचा अर्थ काय हे शब्द काढून घेतो फक्त कट्टर डावे हा शब्द टाकतो हे सगळे म्हणजे आता बऱ्या डाव्यांचा भेद पाहतायत पाहू द्या आपण सुटलो सुटलो ते सभागृहामध्ये पण ते ना, ते कानात बोलणार नाही कोणाच्या याची आपण काळजी घ्यावी लागते फार काळजी घ्यावी लागते त्यामुळे चर्चा करताना तडजोडी करताना जरा आपण काळजी घेऊया शब्द नीट पाहून घेतले पाहिजे हे देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल आपण जरा काळजी घेऊन पुढे गेलं पाहिजे त्या पद्धतीने आपण जर गेलो तर आपली एकजूट पुढे जाऊ शकते मी बोललो अजून तर बोलू शकतो पण वेळेच्या मर्यादा आहे आणि अजून रिअल धमाका बाकी अजून बच्चू माझं भाषण ऐकायचं आपल्याला <laughs> आणि राजू शेट्टी साहेबांचं हे संसद गाजवलेली माणसं आहे त्यामुळे त्यांचं आपल्याला ऐकायचंय